नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण गानसम्राज्ञी लता दिदी यांच्या आईबद्दल जाणून घेत आहोत. राहिले दूर आजोळ. आयुष्य उतरणीला लागलं की जुन्या स्मृती जिवंत होऊ लागतात. दूर गेलेली माणसे, वास्तू आणि गावे आठवू लागतात. आयुष्यात धकाधकीने लता दिदींना आजोळापासून दूर केलं होतं. इच्छा असूनही त्यांना येणं मात्र शक्य झालं नाही. पण आजोळची सय त्यांना काळजात कायम होती. त्यांचे पाय गावाला लागावेत म्हणून ग्रामस्थांनी खूप प्रयत्न केले, पण अखेरपर्यंत दिदींचं आजोळ त्यांच्यापासून दूरच राहिलं. तापी नदी काठावरील थाळनेर, तालुका शिरपूर हे लता दिदींचं आजोळ. फारुकी राजवटीत खानदेशची राजधानी असलेलं हे गाव तेथील हाजिरे, भुईकोट किल्ला यामुळे राज्यात प्रसिद्ध आहे. पण त्याला देशपातळीवर कीर्ती मिळाली ती लता दिदींच्या आई माई मंगेशकर यांचं माहेर म्हणून. तेथील कैलासवासी हरिदास रामदास लाड यांच्या दोन मुली होत्या. मोठी मुलगी नर्मदा तर धाकटी शेवंती. दोघींचे जन्मदाखले थाळनेरच्या जिल्हा परिषद शाळेत आहेत. नर्मदेचा विवाह 1922मध्ये मास्टर Deenanath Mangeshkar यांच्याशी झाला. 4 वर्षे दोघांचा संसार चालला. त्यानंतर प्रसूतीदरम्यान नर्मदेचा मृत्यू झाला. विदूर दीनानाथांच्या आयुष्यात मोठी पोकळी निर्माण झाली. ती भरून काढण्यासाठी 1927मध्ये शेवंती तथा माई मंगेशकर यांचा विवाह दीनानाथांशी करून देण्यात आला होता. त्यानंतर गायन क्षेत्रात नशीब काढण्यासाठी दीनानाथ मध्य प्रदेशातील इंदूर येथे पोहोचले. लग्नानंतर शेवंती हे नाव बदलून शुद्धमती असं नवं नाव माई मंगेशकरांना देण्यात आलं. प्रसूतीसाठी सुविधा नसल्यामुळे माई मंगेशकरांना घेऊन दीनानाथ इंदूरकडे रवाना झाले. 28 सप्टेंबर 1929ला दीनानाथ शुद्धमती या दाम्पत्याच्या पोटी इंदूर येथे लता दिदींचा जन्म झाला. माई मंगेशकरांनी थाळनेर येथे जिल्हा परिषदेच्या शाळा क्रमांक 1मध्ये शिक्षण घेतलं होतं. त्याच शाळेत लता दिदींनी प्रवेश घेतला. पाचवीपर्यंतचं शिक्षण त्यांनी या शाळेतून पूर्ण केलं. त्यानंतर त्या कुटुंबासह कोल्हापूरकडे रवाना झाल्या. त्यानंतर थाळनेरशी असलेला त्यांचा प्रत्यक्ष संपर्क तुटला. 1942मध्ये Deenanath Mangeshkar यांचं निधन झालं. त्यावेळी लता दिदी अवघ्या 13 वर्षांच्या होत्या. आई, 3 बहीण, एक भाऊ अशा 5 जणांची जबाबदारी बालवयातच त्यांच्या अंगावर पडली. पण खचून न जाता त्या तडफदारपणे उभ्या राहिल्या. स्थिरस्थावर होण्यासाठी संघर्ष सुरू झाला आणि आजोळ दूर दूर होत गेलं. गावातील मालकीचे घर, सुमारे 18 एकर शेती त्यांनी विकून टाकली. माईंचं माहेर म्हणून थाळनेर लता दिदींच्या मनाचा एक कोपरा व्यापून होतं. या गावासाठी काहीतरी रचनात्मक केलं पाहिजे असा विचार त्यांनी प्रसिद्ध कवी ना. दो. महानोर यांच्याकडे बोलून दाखवला होता. 6 मे 2003ला थाळनेर येथे झालेल्या धनगर समाजाच्या राज्यस्तरीय मेळाव्यात महानोर यांनी लता दिदींच्या इच्छेची माहिती दिली होती.
थाळनेर येथील खंडेराव महाराज मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी लता दिदींनी मदत दिली. त्यावर माई मंगेशकर यांनी वडील कैलास हरिदास लाड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मंदिर बांधण्याची कोनशिला लावलेली आहे. थाळनेरचे किल्लेदार असलेल्या जमादारांवर रचलेल्या जात्याच्या ओव्या आजीकडून माईंकडे आणि माईंकडून लता दिदींकडे आल्या होत्या. राज्यसभेचे माजी खासदार कैलासवासी शिवाजीराव पाटील व थाळनेरचे माजी सरपंच एकनाथसिंह जमादार यांनी मुंबई येथे भेट घेतली असता लता दिदींनी या अहिराणी भाषेतील ओव्या अस्खलितपणे गाऊन दाखवल्या. पूर्वी व्याप आणि नंतर वार्धक्य यामुळे लता दिदी थाळनेरला येऊ शकल्या नाहीत. मात्र rudaynath मंगेशकर यांनी दोनदा थाळनेरला भेट दिली. 2001मध्ये लता दिदींच्या वाढदिवशी ते पत्नी भारती मंगेशकर यांच्यासह थाळनेरला गेले होते. गावातील विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या गुदामाच्या परिसरातील माईंचे माहेरचे घर, माईंनी स्वहस्ते लावलेले लिंब व पिंपळाचं झाड, ऐतिहासिक गणेश मंदिर त्यांनी डोळे भरून पाहिलं होतं. लता दिदींनी थाळनेरला एकदा तरी भेट द्यावी अशी विनंती थाळनेरकरांनी त्यांना केली. rudaynath च नव्हे तर वेगवेगळ्या निमित्ताने भेट देणारे बाबासाहेब पुरंदरे, नादो महानोर यांनाही थाळनेरकरांनी लता दिदींना घेऊन येण्याबाबत साकडं घातलं होतं. पण अखेरपर्यंत तो योग जुळलाच नाही. दिदींचं आजोळ दूरच राहिलं. ज्यांच्यामुळे गावाला राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली त्या दिदी समक्ष भेटल्या नाही तरी थाळनेरकरांची त्यांच्यावर श्रद्धा मात्र अभंग राहिली. थाळनेरच्या ऐतिहासिक गणेश मंदिरात मोरेश्वर भावे या निवृत्त शिक्षकांनी लता दिदींच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक कलावंतांचा संगीत महोत्सव भरवण्याचा उपक्रम तब्बल 25 वर्षे राबवला. वाढदिवसानिमित्त गणेश मंदिरात सहस्रावर्तन करून त्याचा प्रसाद दिदींपर्यंत पोहोचवला जात असे. कोविड संसर्ग झाल्याचं कळल्यानंतर गावातील सर्व मंदिरात त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आल्या. लता दिदींच्या निधनाचं वृत्त कळताच गावभर शोककळा पसरली. गावात दुखवटा जाहीर झाला होता. ग्रामपंचायत व गावातर्फे त्यांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली होती. दीदींशी प्रत्यक्ष भेट झाली नाही. दीदींशी प्रत्यक्ष भेट झाली होती, त्यांच्याकडून अहिराणी ओव्या ऐकायला मिळाल्या, तो आयुष्यातील सर्वोच्च आनंदाचा दिवस होता. त्यांच्याशी संपूर्ण गावाचे ऋणानुबंध होते. त्या थाळनेरला येऊ शकल्या नाहीत याची रुखरुख प्रत्येकाला आहे. एकनाथ सिंह जमादार, माजी सरपंच. लता दिदींचे वडील गायक, अभिनेते, संगीतकार मास्टर Deenanath Mangeshkar. जाणून घेऊया त्यांच्या नाट्यसंगीतातील प्रवासाबद्दल. मराठमोळे गायक, अभिनेते, संगीतकार मास्टर Deenanath Mangeshkar. अस्खलित वाणी, अद्वितीय गळा आणि तल्लख बुद्धी अशा अनेक गुणांसाठी Deenanath Mangeshkar ओळखले जातात. बाबा माशेलकर हे Deenanath Mangeshkar यांचे पहिले गुरु होते. 1914 साली बालगंधर्वांनी गंधर्व नाटक मंडळी नावाची संस्था सुरू केली. त्यावेळी किर्लोस्करांनी गंधर्व नाटक मंडळीची दीनानाथांना ओळख करून दिली आणि या संस्थेमार्फत दीनानाथ रंगभूमीसोबत जोडले गेले.
दीनानाथ यांनी 1915 साली ताजे वफा या हिंदी नाटकाच्या माध्यमातून रंगभूमीवर पदार्पण केलं. या नाट्यसंस्थेत 4 वर्ष काम केल्यानंतर त्यांनी 1918 साली बलवंत संगीत मंडळी नावाच्या नाटक कंपनीची स्थापना केली. या नाट्यसंस्थेचा साहित्याकडे सर्वाधिक कल होता. नाट्यसंगीताला Maharashtra भरात ओळख देण्यात दीनानाथांचा मोठा हातभार आहे. आपल्या गायनाभिनयाने दीनानाथांनी भावबंधन या नाटकातील लतिका, पुण्यप्रभावमधील कालिंदी, उग्रमंगलमधील पद्मावती, रणदुंदुभीमधील तेजस्विनी, राजसन्यासमधील शिवांगी या भूमिका चांगल्याच गाजवल्या. त्यांना कोल्हटकरांनीच मास्टर ही उपाधी बहाल केली आहे. त्यानंतर ते मास्टर दीनानाथ म्हणून ओळखले जाऊ लागले. Deenanath Mangeshkar यांनी अनेक मैफिली गाजवल्या. आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून त्यांनी रसिकांचं मनोरंजन केलं. सारंगी वादन, कथ्थक नृत्य, संस्कृत साहित्य हे दीनानाथांचे आवडते छंद होते. तसेच ते उत्तम ज्योतिषी देखील होते. दीनानाथांनी 1934 साली बलवंत पिक्चर कॉर्पोरेशनच्या माध्यमातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. कृष्णार्जुन युद्ध हा त्यांचा पहिला सिनेमा. या सिनेमात त्यांनी अर्जुनाची भूमिका साकारली होती. त्यांच्या सिनेमातील अनेक गाणी लोकप्रिय ठरली. प्रसिद्ध क्रिकेटपटू C. K. Naidu हे मास्टर दीनानाथांचे खास मित्र होते. त्यांची मॅच बघायला दीनानाथ जायचे. तसेच दीनानाथांची नाटकं पाहायला C. K. Naidu सिनेगृहात जात असत. Deenanath Mangeshkar यांचं वयाच्या अवघ्या 42व्या वर्षी पुण्यात बुधवार पेठेतील कस्तुरेवाड्यात निधन झालं. मास्टर Deenanath Mangeshkar आणि माई मंगेशकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.